तर कॅप्टन तुमच्यासाठी घेऊन आली आहे वेगवेगळ्या कलर्स मध्ये tractor, black, blue, red, green, white, सगळ्या कलर मध्ये ट्रॅक्टर आपल्या कंपनीमध्ये उपलब्ध आहेत. तर तुम्ही पाहता सध्या 20 हॉर्स पॉवर मध्ये आपला 200 DI LS lion series मध्ये ट्रॅक्टर कंपनीने आणलेला आहे. या ट्रॅक्टरची खासियत अशी आहे की याचा डिझेल कन्झम्पशन ताशी फक्त 800 ml आहे तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता की हा ट्रॅक्टर पूर्ण क्रोम फिनिशिंग, प्रोजेक्टेड हेडलॅम्प्स आणि हाय ग्राउंड क्लिअरन्स मध्ये बनवलेला ट्रॅक्टर आहे आपला. त्यामध्ये तुम्हाला ट्रॅक्टरमध्ये हाय लो मीडियम गिअरबॉक्स, 540 आणि 540 इकॉनॉमिक PTO RPM, 1000 किलोची लिफ्टिंग कॅपॅसिटी, तसा पूर्ण अद्ययावत टेक्नॉलॉजीचा ट्रॅक्टर बनवलेला आहे कंपनीने. तर बाकी पण मॉडेल्स आहेत काही, आपण 22 हॉर्स पॉवर मध्ये पण ट्रॅक्टर पाहूयात. तर हा 22 हॉर्स पॉवर मध्ये ट्रॅक्टर आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला 3 सिलेंडर मध्ये हा ट्रॅक्टर येतो. फोर व्हील ड्राईव्ह आहे, oil brake, power steering, differential lock system, ADDC hydraulic, या पूर्ण अद्ययावत टेक्नॉलॉजी बनलेला आहे. यामध्ये तुम्हाला एक पाहायला मिळेल की एअर क्लिनर आणि सायलेन्सर या दोन्ही गोष्टी या ट्रॅक्टरच्या आतमध्ये दिलेल्या आहेत तुम्हाला. बॅटरी पण इनसाइड आहे. त्यानंतर चालवायला एकदम कम्फर्ट आहे, व्हायब्रेशन बिलकुल नाही आहे ट्रॅक्टरमध्ये. जर तुम्ही किसान एक्झिबिशनला आले तर तुम्हाला नक्कीच हा स्टॉलला ट्रॅक्टर पाहायला मिळेल. प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी पण आपले डीलर्स आहेत. त्यानंतर आपल्याकडे आपण दुसरे प्रोडक्ट पाहूयात. एक 280 मध्ये पण आपल्याकडे प्रोडक्ट आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की हा आपला 28 हॉर्स पॉवर ट्रॅक्टर मध्ये 3.5 फूट रुंदीमध्ये, यामध्ये तुम्हाला 3 फूट रुंदीमध्ये ऊस शेतीच्या कामासाठी पण ट्रॅक्टर आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही पाहू शकता की एकदम प्रीमियम कलर मध्ये कॅप्टनने ट्रॅक्टर बनवलेला आहे, जो की एक्सपोर्ट क्वालिटी मटेरियल मध्ये आहे पूर्ण. याला तुम्हाला power steering, oil brake, differential lock system, ADC hydraulic, एकदम sufficient boot space, four wheel drive, two wheel drive gear, digital dashboard meter आणि seat adjustable seat arrangement, high low medium gearbox आणि काफी कम्फर्टेबल आहे शेतकऱ्यांना दिवसभर काम करण्यासाठी, म्हणजे थकावट बिलकुल वाटणार नाही आणि शेतकऱ्यांना सुटेबल असा ट्रॅक्टर आम्ही बनवलेला आहे. त्यानंतर तुम्ही बाकी पण आपल्याकडे काही मॉडेल्स आहेत, यामध्ये आपण तुम्हाला 283 पण मॉडेल दाखवतो. हा पण आपल्याकडे एक मॉडेल आहे 283 3 सिलेंडर मध्ये. हा पण आमचा एक्सपोर्ट क्वालिटी मटेरियल मध्ये ट्रॅक्टर बनलेला आहे. याची तुम्हाला लिफ्टिंग कॅपॅसिटी 750 ते 800 केजी लिफ्टिंग कॅपॅसिटी येते, ऑइल ब्रेक, पॉवर स्टेअरिंग मध्ये आणि पूर्ण प्रीमियम क्वालिटीमध्ये ऍज अ शेतकऱ्याची थार म्हणू शकतो आपण आहे. शेतकऱ्याला जसं आपण शेतामध्ये काम करत असताना शेतकऱ्यांना पूर्णपणे विचार केलेला आहे, कमी डिझेलमध्ये जास्तीत जास्त काम कसं उरकेल आणि कमी टायमामध्ये जास्त काम कसं होऊ शकेल. तर तुम्ही पण हा ट्रॅक्टर जवळच्या डीलरशिपवरून खरेदी करू शकता. अवश्य भेट द्या, नजीकच्या प्रत्येक जिल्ह्याला आमचे डीलर आहेत. आता आपण पाहूयात कॅप्टनने आणलेला व्हाईट कलर ट्रॅक्टर. तर व्हाईट मध्ये एक ट्रॅक्टर आपल्या कंपनीने आणलेला एक्सपोर्ट क्वालिटी मटेरियल. आता तुम्ही पाहिला की तो कॅप्टनने आणलेला ब्लॅक बगीरा होता आणि आता कॅप्टन घेऊन तुमच्यासाठी आलेला व्हाईट बादल. या बादलमध्ये तुम्ही पाहू शकता पूर्ण व्हाईट कलर मध्ये ट्रॅक्टर आहे, जो की तुम्ही आजपर्यंत कधी पाहिलेला नसेल आणि एकदम प्रीमियम लुक आणि एकदम डिजिटल व्हाईट मध्ये ट्रॅक्टर कंपनीने बनवलेला आहे.
आणि शेतकऱ्यांसाठी पूर्ण comfort, oil brake, power steering, four wheel drive, ADDC hydraulic, differential lock system, पूर्ण अद्ययावत टेक्नॉलॉजीमध्ये ट्रॅक्टर बनवलेला आहे. जे की शेतकरी जे एक्सपोर्टची क्वालिटी आहे, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की गिअर लिव्हर तुम्हाला टोटल 12 गिअर दिलेले आहे. त्याच्यामध्ये हायलो मिडियम गिअर बॉक्स आहे, पीटीओ 540 540 इकॉनॉमिक पीटीओ मध्ये आहे, ADDC hydraulic, differential lock system, त्यानंतर तुम्हाला हँड ब्रेक सिस्टम दिलेली आहे. ऍक्सिलेटर पण एकदम सुटेबल आहे. बूट स्पेस भरपूर आहे तुम्हाला. तर तुम्हाला कुठं चार्जिंग सॉकेट, मोबाईल चार्जिंग करण्यासाठी. त्यानंतर तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये लिफ्टिंगसाठी तुम्हाला ऍडजस्टेबल लिंक्स दिलेले आहेत. तुम्ही याच्यामध्ये पेरणी यंत्र, डवर यंत्र, वखरणी यंत्र जे तुम्हाला लावायचं असेल, ते तुम्ही याच्यावर चांगल्या प्रकारे फिट करू शकता. तीन टाईपचे सेन्सिंग दिलेलं आहे तुम्हाला इथं. त्यानंतर तुम्हाला हायड्रोलिक पाईप ट्रॉली हिचिंग साठी वगैरे, या सगळ्या गोष्टी अद्ययावत टेक्नॉलॉजी प्रोजेक्ट. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, एलईडी लॅम्प्स दिलेले आहेत, एलईडी इंडिकेटर आहेत, की छान प्रकारे तुम्हाला नंबर प्लेट लावण्यासाठी जागा पण दिली आहे. म्हणजे सगळ्या प्रकारे शेतकऱ्यांसाठी एकदम परफेक्ट ट्रॅक्टर आम्ही बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता की या ट्रॅक्टरचा डिझेल कन्झम्पशन तासी तुम्हाला 2 लिटर एका घंट्याला रोटावेटर आणि नांगराला, बाकी कामासाठी तुम्हाला तासी 1 लिटर मध्ये फ्युएल कन्झम्पशन या ट्रॅक्टरचा आहे आणि शेतकऱ्याला परवडेल या किमतीमध्ये आहे. तुम्ही अवश्य आपल्या स्टॉलला व्हिजिट करा आणि ट्रॅक्टर खरेदी करा. तुम्हाला टोल फ्री नंबर पण तुम्ही गुगलवरती जाऊन तुम्ही कंपनी वेबसाईटवर पण सर्च करू शकता. तुम्हाला बरेचसे आपल्या ट्रॅक्टरचे प्रॉडक्ट्स, व्हेरियंट्स, इम्प्लिमेंट सगळी रेंज पाहायला मिळेल. तर अवश्य भेट द्या. धन्यवाद.